आले काय मान्य बघता इथलं आता ह्या गावातलं एक एकावाडीचं सगळे पंचनामे करा कुठलाही पंचनामा ठेवू नका इथं गुरांना खायला नाही आता संभाजीन चारा निघालाय तिथं चारा इथं चाराची व्यवस्था इथं करा चाऱ्याची व्यवस्था करून इथं संध्याकाळी इथं त्यांना जे आपण शासनाचा आपण आता पंचनामा केल्यानंतर दहा किलो गहू तांदूळ आणि दहा किलो आपण जे गहू वगैरे देतो ते ताबडतोब उद्या दोन दिवसा कशी मिळतील ते ती बघा साहेब आता काम करा जोरात काम करा इथं आलं नाही अजून ठीक आहे एक मिनिटं यांची पण चूक नाही अधिकारी यांची काय झाले बाबा नो संकट मला माहिती संकट हे सगळीकडे आलेलं आहे संकट त्यामुळे काय होतं की हे सगळी गुंतलेली एकमेकात माणसं वाचवायला सगळी गुंतलेली तुम्ही काळजी करू नका हे ताबडतोब कधी करणार पण सर मला कधी फोन करणार वडवळची काळे वस्तीचे पंचनाम्या केलेले साहेब तुम्ही मला फोन करायचा पहिल्यांदा आणि तीन दिवस मी फोन लावतोय ती साहेब तुमचे तहसीलदार हे दोघं सांगतात सगळं पोहोचलय सगळं पोहोचल पोहोचलातच आहे काय करतो दोन आपण त्यांना सांगितले ताबडतोब यांना मदत करा ताबडतोब सहकार्य करा आता करतील ते करतील सर तेवढं तुम्ही पंचनामे आणि लोकांना आता आपण जे किट द्या परंतु आपण गुरांना खाऊ आपण काय म्हणतो आपण त्याला सारा तो, तो येतोय ये ते येतोय इथं इथं शिफ्ट करा ते लोकांना हो सर करतील सगळे करतील ते करतील आणि सगळे पंचनामे मात्र कुठला गुंटाकून आजार राहिला पाहिजे जर गुंटाकून आजार राहिला तर आपला मसूर आणि कृषी अधिकारी त्याला जबाबदार राहतील ही गरीबांची वेळ आहे यांचं दुर्दैव आहे हे संकट आहे हे संकट आहे या संकटाच्या काळी आपण जेवढी यांना मदत करू आता हे दुर्दैव शेतकऱ्यात ही असं पूर येणं पण शेवटी आता तुम्हाला संधी आहे पुण्य करायची या लोकात घुसून सगळ्यांचं ही करा तुम्ही पुण्य करा पुण्य वाटून घ्या आपल्या कुटुंबाला फायदा होईल हो दादा नमस्कार मी आहे संभाजी नाव आता सर माझ्या गावात माझ्या घरावर बिस्कुट पाण्या या वडवा विचारा मला एक बिस्किटचा पुढा सुद्धा दिला कुठे ही परिस्थिती आहे माझ्या घरावर बिस्कुट पाणी सगळं माझ्याकडे पोहोचल दादा

सांगितले मला आमदार साहेब लक्ष द्या बोला आज बरं मामा कृषी मंत्री इथं वडवळ आलते आमच्याकडे आतापर्यंत कुठलीही शासकीय मदत मिळली नसल्यामुळे आम्ही वडवळवाल्यांनी इथं गाडी आढळतो कृषी मंत्र्यांचा चापा अडवला होता आम्ही त्यांना आमच्या व्यथा सांगितलेले इथं तहसीलदार आले नाहीत चलाटे आले नाहीत सर्कल आले नाहीत आणि इथल्या कुठल्याही आमच्या जवळजवळ अडीचशे तीनशे जनावर आहेत पाच दिवसापासून उपाशी आहेत त्यांना चारा नाही जे पूरग्रस्त आम्ही आहोत आम्हाला शासनाचा मिळणार नाही आम्हाला सगळ्यांना गाववाल्याने घरी पाच दहा भाकरी करून आणून इथे शेतात फव घातले सरकारकडे एवढीच मागणी आहे आम्हाला तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई मिळायला पाहिजे राहुल चव्हाण बरोबर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका